नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या नवीन चॅनलमध्ये आजचा बेत. तर आजचा बेत आहे,
आज आपण साबुदाणा वडा बनवणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य: दोन वाटी भिजवलेलं साबुदाणे, ठेचा मिरचीचा, जिरं, शेंगदाण्याचं कूट, मीठ, थोडीशी साखर,
दोन उकडलेले बटाटे.
जास्ती घाला तर वडे तेल खातात म्हणून दोनच बटाटा घालायचा, कमी बटाटा घालायचा. शेंगदाण्याचं कूट, त्यानंतर मिरची ठेचा, आपल्याला तिखट कसं हवं तसं घाला. जिरं घेतले, जिरं थोडी, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा छोटीशी साखर. हे सर्व मिक्स करून घेते. सर्व असे व्यवस्थित साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तेल तापवायला ठेवलंय. साबुदाणा मिक्स करून झालेला आहे. असा गोल गोळा घेऊन थोडासा असा चपटा करायचा, मीडियम आपल्याला पाहिजे तसे. हे सर्व असे आपण बनवून घेऊ. तोपर्यंत तेल तापेल. तेल तापलेलं आहे. आपण एक वडा घालू, दोन घाला एकामध्ये. लगेच परतायचं नाही, थोडंसं कडक झालं की मग परतायचं, नाही तर तुटायची भीती असते. थोडंसं तळू द्या. त्यावरती हे एक बाजूनी तळून झाले, आता दुसरी बाजू परतायची. परतून दुसरी बाजूही तळून घ्या छान. आता हे झालेले आहे. हे आपले साबुदाण्याचे वडे खाण्याला तयार आहेत. शेंगदाणे चटणी बरोबर खायचे.
आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडले असेल. पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.